हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, माझं डेली रुटीनचा मी आज ब्लॉग बनवलेला आहे. इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत गॅस पुसून घेत आहे. गॅस पुसूनच घेतला, कारण नंतर म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतरही मग स्वच्छ धुवून हे घ्यायचा, त्यामुळे आता काय घेतच नाही बसले. आता बघा, इथे शिवांश काय तयारच नव्हता खाली बसायला.
लकडी काठी, हा डान्स कर. लकडी काठी हात वरती करून हा कर डान्स, हा कर, हा कर की.
शिवांशला वरतीच बसायचं होतं सारखं. आता बघा, चहा दूध गरम केलं. इथं शिवांशचा डान्स चाललेला, तोपर्यंत म्हटलं आता हॉलमधला सर्व साहित्य आवरायचं, खूप पसारा झालेला होता आणि झाडूनही घ्यायचं म्हणून त्याच्यासाठी आवरावरी चाललेली होती. मुलांनी इकडे तिकडे भरपूर काय काय साहित्य टाकलेलं, पण ते काय मी व्हिडिओ त्याचा काय घेतलेलाच नाही आहे. जे जे राहिलेले थोडेफार साहित्य त्याचाच घेतलेलं आहे, कारण ते अगोदरच मी आवरलेलं होतं आणि एवढं राहिलेलं आवरायचं ते आता म्हटलं आवरून घ्यावं. तोपर्यंत देवांश शिवांश बघा रोजच असं करतात, मी काम करायला लागले की यांचे भांडणं सुरूच असतात. बघा कसे खेळत बसलेत, खेळत खेळतच भांडणं करत असतात सारखे. आता बघा इथे झाडून घेते. शिवांश आणि देवांशचं काय खेळणं चाललेलं आहे, मी साहित्य आवरूस तोपर्यंत. बघा कसं खेळतायत. सर्व साहित्य आवरून झालेलं होतं, मग आता म्हटलं झाडून घ्यावं, मग झाडून घ्यायचं चालूच होतं.
ए तिकडे जा.
बघा इथं शिवांश काय मला झाडूनच देत नव्हता, सारखं पाठीमागे यायचा आणि खराब होतं ना, त्यामुळे मी त्याला किती जरी सांगितलं तर इथून जातो काय जायला तयारच नव्हता, तसाच मध्ये मध्ये यायचा. तसं त्याचं रोजचंच असतंय आणि त्याचं पाहून देवांश पण लगेच येतो. तो का म्हणून तोपर्यंत आलाच लगेच, देवांश पण आला. तेव्हा चालूच झाले त्यांची भांडणं. एवढे भांडण करतात दिवसभर, सारखं त्यांचं कंटिन्यू तेच चालू असतंय.
बघा देवांश शिवांश कसा बसलाय. आता बघा आले किचन पण झाडायचं होतं, किचनमधला पसारा पण साहित्य पण खूप होतं, साहित्य पण आवरायचं होतं, मग त्यामुळे आवरायला सुरुवात केली. इथे भरपूर काम राहतं. तोपर्यंत देवांशने आणि शिवांशने कूलर पाडला. बघा कूलर पाडल्यानंतर मी त्यांना खूप ओरडले, त्यामुळे ते रडत बसलेला देवांश शिवांश. त्यांना वाटतं की ओरडू नये मम्मीनं, आणि सारखे नाही ओरडले की असं सारखं काय नाही काय करतच असतात, कधी शांत बसतच नाहीत. बघा तोपर्यंत झाडून घेते मी इथले. आता बघा किचनवरती पण होतं, किचन पण आवरायचं होतं, पूर्ण स्वच्छ करायचं होतं. आता चाललेलं माझं किचन स्वच्छ करायचं. भरपूर पसारा साहित्य होतं किचनवरती पण. किचन स्वच्छ बघा आता इथे किचन स्वच्छ झालं. आता बाहेरचं ब्लॉक झाडायचं होतं, ब्लॉक झाडलेलं नव्हतं मी सकाळपासून. आता ब्लॉक झाडून घ्यायचं म्हणून मी बाहेर चाललेली झाडून घेण्यासाठी. मी कसं झाडू काय वापरतच नाही आहे बाहेरचं झाडायला, मी फक्त घरातलं झाडण्यासाठी झाडू वापरते.
आता बघा ब्लॉक ही झाले, आता ब्लॉक इथेच थांबवते,
कारण कसं पुढचं काढायचं होतं, पण शिवांश देवांश खूप रडत आहेत, त्यामुळे आता काय पुढचं.